वळतो एका राजकीय बातमीकडे. शिंदे गटाच्या नेत्या नीलम गोऱ्हे यांनी उद्धव ठाकरेंवर गंभीर आरोप केला. दोन मर्सिडीज दिल्या की एक पद मिळायचं असा खळबळजनक विधान नीलम गोऱ्हे यांनी केलंय.
मुळामध्ये संपर्कच नको असेल नेत्यांना, तर आपण जिथे नकोसे आहोत तिथे आपण किती चिकटून राहावं?
म्हणजे गल्ला ताब्यात घेण्याचा प्रयत्न नवीन मॅनेजरचा 12-13 पासूनच सुरू होता.
नाही नाही, त्यांच्यावर ढकलला जात होता. दोन मर्सिडीज गाड्या मिळाल्यावरती एक पद. बाळासाहेब ठाकरे जोपर्यंत होते तोपर्यंत
ते मालक होते त्या त्या भोजनालयात.
तिथं मालक किती?
त्यांचं सगळीकडे लक्ष होतं आणि नंतर हळूहळू त्याच्यामध्ये हे होत गेली, अवनती होत गेली.
वळतो एका राजकीय बातमीकडे. शिंदे गटाच्या नेत्या नीलम गोऱ्हे यांनी उद्धव ठाकरेंवर गंभीर आरोप केला. दोन मर्सिडीज दिल्या की एक पद मिळायचं असा खळबळजनक विधान नीलम गोऱ्हे यांनी केलंय.
मुळामध्ये संपर्कच नको असेल नेत्यांना, तर आपण जिथे नकोसे आहोत तिथे आपण किती चिकटून राहावं?
म्हणजे गल्ला ताब्यात घेण्याचा प्रयत्न नवीन मॅनेजरचा 12-13 पासूनच सुरू होता.
नाही नाही, त्यांच्यावर ढकलला जात होता. दोन मर्सिडीज गाड्या मिळाल्यावरती एक पद. बाळासाहेब ठाकरे जोपर्यंत होते तोपर्यंत
ते मालक होते त्या त्या भोजनालयात.
तिथं मालक किती?
त्यांचं सगळीकडे लक्ष होतं आणि नंतर हळूहळू त्याच्यामध्ये हे होत गेली, अवनती होत गेली.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.